याबाबत आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, हॅकरनं घेतलेल्या या पत्रकार परिषदेमध्ये कपिल सिब्बल उपस्थित होते, मात्र त्यांच्या या उपस्थितीबाबत काँग्रेस पक्षानं मात्र हात वर केलेले आहेत. मग सिब्बलांच्या उपस्थितीचा नेमका अर्थ काय होतो?
बिलकुल, कुठेतरी आता भाजपनं थेट आरोप केलेला आहे, काँग्रेसवरच वार केलेला आहे. या संपूर्ण पत्रकार परिषदेच्या आणि भारताला, देशाला, सरकारला बदनाम करण्याचं काम जे आहे ते काँग्रेसनं केल्याचा आरोप सुद्धा आता भाजपकडून करण्यात आलेला आहे. या पत्रकार परिषदेला कपिल सिब्बल उपस्थित राहिल्यामुळं राजकारण आणखीनच वाढलेलं आहे, कारण विषय सुद्धा गंभीर आहे, महत्वाचा आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूशी हा विषय जोडला गेला आहे आणि सय्यद शुजा यांनी ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना सुद्धा यामध्ये बोलवण्यात आलं होतं, पत्रकारांना पण बोलवण्यात आलं होतं, परंतु कपिल सिब्बल वगळता इतर कोणत्याही पक्षाचे नेते या पत्रकार परिषदेला गेले नाही. एवढंच नव्हे तर जे वारंवार विरोध करतात मोदी सरकारला ते केजरीवाल यांच्या पक्षातला एकही नेता या ठिकाणी गेला नाही.
हं.
मग कपिल सिब्बल का गेले हा मुद्दा येतो. आणि दुसरा म्हणजे की कपिल सिब्बल यांच्याऐवजी दुसरा कोणी काँग्रेसमधला नेता जाऊ शकत असताना एवढा मोठा नेता का गेला, ताकदीचा नेता जो आहे तो का गेला?
हं.
आणि त्यामुळेच या संपूर्ण पत्रकार परिषदेवर आणि कपिल सिब्बल यांच्या उपस्थितीवरून आता राजकारण सुरू झालंय. काँग्रेस ते जाणून बुजून बदनामी करण्याचा प्रयत्न करतंय का असा सुद्धा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
हं. हं, हं.
मात्र सय्यद शुजा यांनी हा लंडनमध्ये नव्हता, कॅलिफोर्नियामध्ये बसून तो व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्याने लंडनमधून प्रेस कॉन्फरन्स घेतलेले आहे.
हं. हं, हं, हं.
त्याच्याकडे पुरावे जे आहेत ते आहे म्हटले आहेत, परंतु त्यांनी हे पुरावे दाखवले नाहीयेत. हा पहिला मुद्दा.
हं.
दुसरा मुद्दा म्हणजे की त्याचा जो चेहरा होता तो अंधार खोलीमध्ये होता आणि सोफ्यावर बसल्याचा हा पेहराव होता, परंतु पुरावे मात्र समोर आले नाहीयेत.
हं, हं.
तिसरा मुद्दा म्हणजे की दोन हजार चौदा मध्ये निवड ज्यावेळेस निवडणूक लोकसभा झाली होती त्यावेळेस सुद्धा संपूर्ण ईव्हीएम हॅक करण्याच्या टीम मध्ये स्वतः सय्यद शुजा होता असं त्यांनी दावा केलेला आहे.
हं.
त्यामुळे ईव्हीएम जी आहे ती वायरलेस आणि ब्लूटूथ ब्लूटूथ या दोन्ही प्रकारे हॅक करता येऊ शकतो असा दावा केलेला आहे. परंतु या संदर्भाची पुष्टी जी आहे ती कुठेच मिळाली नाहीये.
हं.
यापूर्वी निवडणूक आयोगानं आव्हान दिलं होतं, त्यावेळेस सुद्धा सय्यद शुजा हा आला नाही, त्या आव्हानाला दाद दिली नाही, प्रतिसाद दिला नाही.
हं.
आता नेमकं टायमिंग काय आहे हे संपूर्ण समोर आणण्याचं आणि समोरच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणूक ठेवूनच हे टायमिंग आहे का?
हं.
आणि दुसरं म्हणजे की जर सत्यता असेल तर त्याची तक्रार का केली गेली नाही, त्याची चौकशी का केली नाही, त्याचे पुरावे आतापर्यंत का दिले गेले नाही, हे प्रश्न उपस्थित होत आहेत.
हं. हं. हं, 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 हं.
आणि याबाबतीत आता पुढच्या काही दिवसाचं राजकारण चालू आहे.
नक्की. हं, हं, हं. धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.